गावनेला बघा रायाला गावनेला हलऱ्या गावाचा हलायाच्या बघा कुळीचा हजाऱ्याच्या हलगा कुळीचा रामदादा यो बघा नावाचा राममाच्या यो बघा देवाचा मांडवाच्या ये बघा दारात पांडुलाला ये बघा कुलाचा बघा बापाचा पेरू माझ्या ये बघा तात्याचा नाव त्याचं ये बघा घेऊन गाव ये बघा काढून कशी भक्ती केली बघा देवाला दिलं शंभर बघा रुपया पैसे जातील बघा खर्चून नाव जाईल बघा घरचून.
मी खुर्ची बसाय पाहिजे ना. ए नको, बंद करतोय, बंद करतो. कशाला बंद झालेला कट झाला म्हणाले.
शेवट देवाय बघा सांभाळ.
आत्या हे बेला आता घ्या
हे त्या ठिकाणी वडबेलदार सुतार पंचाळ गौंडीच्या तुराला सोमराया पाटील यांनी त्या ठिकाणी गुरु सोनार शीत
ह्या त्या वेळेला जमा गोळा व्हायला
सगळी जमागोळा झाली आणि त्यांच्या समोर राहून त्या ठिकाणी बाबांनो या गावाला मी जागा जाऊतो, तुम्हाला घर बांधायचं माझं आहे का शाहुदीला.
हा हा असं लागलं होतं दोघं बोलायला.
अरे गौंड्यातला गौंडीने त्या ठिकाणी सुतारातला सुतार आणि वडातला वड त्या ठिकाणी बोलायला लागलं.
त्या वेळेला आहा
महाराज काय करायचं, तुमचं घर बांधायचं आहे.
असं लागलं म्हणायला.
वडाला सांगितलं दगडाचा पुरवठा करशील का?
हा हा करतो रे बाबा म्हणायला,
गौंड्याला विचारलं त्या ठिकाणी आम्हाला घर बांधून देशील का?
देत रे बाबा म्हणायला,
आणि सुताराला विचारलं लाकडाचा पुरवठा बाबा करशील का?
हे करणार म्हणायला.
का.
सगळ्यांनी त्या ठिकाणी हो म्हटलं त्या ठिकाणी बांधतो करतो म्हणून वचन दिलं सोमराया पाटला गुरु सोनार सिद्धाला.
त्या वेळेला वचन द्यायला
वचन दिली पेटाला त्यांनी नेऊन सगळ्यांनी जागा दावली.
जागा दावायला जागा ढळला बरे का.
अरे बाबू, तुम्ही घर कसं बांधणार?
त्या वेळेला
खंडीत बांधणार का रोजावर बांधणार?
असं लागलं विचारायला.
महाराज, तुमचं गौंड्यानं सांगितलं घर बांधतो, वड्डानं सांगितलं दगडाचा पुरवठा करतो, सुतारानं सांगितलं लाकडाचा पुरवठा मी करतो.
आहा.